अ, अनुभव सांगायचा म्हणजे खूपच अनुभव आहेत. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत रेकीच, सगळं रेकीमयच आहे जीवन. त्यामुळे अनुभव असं सांगत नाही, पण तब्येतीचं माझ्या खूप चांगला अनुभव मला आला आहे. सगळेच चांगले अनुभव आहेत, एकापेक्षा एक सरस. पण तब्येतीचं की नाही, मी पूर्ण आशा सोडलेली. न, रेकीला जॉईन झाले ना त्याच्या आधी मी आशा सोडली होती जगण्याची. म्हणजे इतके माझे रिपोर्ट झाले, कॅन्सरपासून सगळे रिपोर्ट करून झाले, काहीही मला प्रॉब्लेम नव्हता तब्येतीचा. पण मला ना ऊर्जाच नव्हती, म्हणजे प्राण ऊर्जाच नव्हती माझ्यामध्ये. खूप वाईट वाईट स्वप्न पडायची आणि खूप भीती वाटायची आणि प्रचंड मी डिप्रेशनमध्ये म्हणजे गेले. म्हणजे मी मनाने मान्य करत नव्हते मी डिप्रेशन, पण ते समोरच्यांना कळत होतं की मी डिप्रेशनमध्ये. पण तसं बघितलं तर सगळ्या गोष्टी अशा म्हणजे आनंदी आनंद तुम्ही म्हणता तसा जीवनात काहीच कमतरता नाही माझ्या जीवनात. तर तरी पण की नाही मी काय मला तब्येतीचं म्हणजे काय कळत नव्हतं. म्हणजे मला का आतून काहीतरी होत होतं, पण ते डिटेक्ट होत नव्हतं, रिपोर्टमध्ये काही येत नव्हतं. तर मग अचानक तुमचा यूट्यूबला मला मंजुश्री मॅडमचा व्हिडिओ आला आणि मी आपलं सहज म्हणून म्हटलं किती छान दिसतात ना, मस्त ऊर्जावान आहेत, म्हणून म्हटलं बघूया थोडीशी ऊर्जा चोरूया त्यांची, असं म्हणून मी जेवण बनवता बनवता मी ते ऐकायला घेतलं. आणि त्याच वेळी की नाही माझ्या सहस्रार चक्रावर असं म्हणजे सेन्सेशन व्हायला लागलं. म्हणजे मी दोन हजार तेरापासनं मेडिटेशनमध्ये जॉईंट होते. म्हणजे मी रेग्युलर असं नाही व्हायचं माझं मेडिटेशन, पण व्हायचं. पण कसं व्हायचं, मेडिटेशन करायला बसले ना की झालं मेडिटेशन की मग मला प्रचंड राग यायचा आणि मग तब्येतीच्या तक्रारी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, मग मी ते बंद करून टाकायची मेडिटेशन. पण मंजुश्री मॅडमचं ते ऐकल्यानंतर की नाही मला पूर्ण व्हायब्रेशन म्हणजे जाणवायला लागले चक्रांचे वगैरे. आणि नंतर मग फर्स्टलाच मला ते थोडंसं सेवेला मी जायचे, त्याच्यामुळे मी तुम्हाला बोलले तर मिस झालेलं मला. तरी पण ना मॅडम सांगायचं तर सकाळी मी पाच वाजता जेव्हा उठायचे ना, मला खूप आळस उठायचा, तर त्यावेळी ना मला झोप लागायची आणि तुम्ही मला स्वप्नात सांगायचात, अगं बाई सविता उठ की आता <laughs> किती वेळ झोपशील, मेडिटेशन सुरू झालं. देवाशपथ मी अशी दचकून टणकन उडून बसायची ना, उठून पाणी मारायचे आणि पटापट एकदा हे करून ब्ल्यूटूथ लावून पटकन एकदा बसायचे आणि बरोबर तुमचं सुरू व्हायला मेडिटेशन आणि मी बरोबर तिथे हजर असायचे. असं मला खूप वेळा तरी म्हणजे बऱ्याच वेळा मला असं झालं की मला तुम्ही स्वप्नात येऊन उठवलात, म्हणजे एवढं मला आळस उठायचं, जर तुम्ही मला हाक मारायचं आणि स्पष्ट अगदी मला ऐकायला यायचं की अगं सविताबाई उठ आता <laughs> असं. आणि एकदा तर ना सुरुवातीला मला ते लिंकमध्ये माझं कन्फ्युजन व्हायचं, तर मी एकदा ना दुसरी संध्याकाळची लिंक सात पन्नासची होती ती मी हे केली आणि म्हणते अरे सव्वा पाच वाजले, मॅडमनी अजून मेडिटेशन नाही, कोणी उठवत का नाही मॅडमना. आणि नंतर मग मी परत झोपले. मग म्हटलं आता नाही मॅडम घेत, आता मी झोपून टाकते.
आणि मग माझ्या लगेच तुमचा आवाज कानात आला, अगं तू सकाळच्या लिंक नाही केली आहेस, तू तू संध्याकाळची केली आहेस. अरे म्हटलं मॅडमना कसं कळलं मॅडम? आणि उठून तशीच झोपेत बसले, बघितलं अरे हां सकाळची, मग सकाळी. आणि तेव्हाच अगदी तुमचं मेडिटेशन सुरू झालं ह्या पॉईंटला अगदी त्या. म्हणजे एवढे मला अनुभव आहेत ना, अगदी बारीक सारीक, म्हणजे अगदी खाण्याची जरी मला इच्छा झाली ना तर अगदी पंधरा वीस मिनिटामध्ये ते खाणं कोण ना कोण मला आणून देतं. म्हणजे अशी जेवणाबद्दल तर माझ्या मिस्टरांच्या खूप तक्रारी असायच्या, म्हणजे किती चांगलं जेवण बनवलं ना तरी त्यांना ते पसंतच पडायचं नाही. आणि मला खूप वाईट वाटायचं, हा एक माणूस सोडून सगळे माझ्या जेवणाची स्तुती करतात, पण ह्या माणसाला काय प्रॉब्लेम आहे माझ्या जेवणात. पण नंतर मग आता ना मी दरवेळी रेकी द्यायला लागले आणि आता नाही, आता मला द्यावीच लागत नाही रेकी. <laughs> पण सुरुवातीला मी रेकी
त्या ग्रँडमास्टरच्या नजरेतून रेकी जाते, तुम्ही काही करा, छान छान होते.
<laughs> रेकी द्यायला देऊन मी जेवण पाण्याला ऊर्जित केलं, बऱ्याच गोष्टी केल्या ना, आणि त्याच्यानंतर आपोआपच म्हणजे फरक जाणवला. म्हणजे आता आनंदी आनंद सगळीकडे, सगळ्या जीवनाला, आणि रेकीमय जीवन झालंय खूप छान. आणि तब्येतीच्या माझ्या ना दर पंधरा दिवसांनी मला मेडिसिन घ्यावं लागायचं, म्हणजे सगळे आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक सगळे सगळे डॉक्टर्स झाले, लांब लांबपर्यंत गोव्यापर्यंत सगळे डॉक्टर झाले, पण कधीच गुण आला नाही. पण रेकीमध्ये आल्यापासून ना मला अगदी सुरुवातीपासून खूप छान तब्येतीमध्ये फरक पडला. आणि मग मी असं म्हणेन की ब्रह्मांडाने मंजुश्री मॅडमच्या रूपात मला भेट दिली. खूप thank you madam, खूप thank you, खूप thank you.
खूप thank you, खूप thank you, खूप thank you. आता औषध मुक्त, औषध मुक्त जीवन केव्हापासून सुरू करायचं आहे?
आनंदी आनंद सगळीकडे. औषधमुक्त म्हणजे रेकीला जॉईन झाल्यानंतर पंधरा वीस दिवसानंतरच सगळं बंद झालं माझं.
बंद झालं? वा,
हां, मध्ये म्हणजे कसं मला थोडंसं ते मानसिक आपल्याला वाटतं ना कुठेतरी दुखत असेल, जास्त होऊ नये म्हणून मी अगदी एक दहा दिवसाची, पण पंधरा दिवसाच्या वरती मी नाहीच, नाही तर दर पंधरा दिवसांनी मला जावंच लागायचं. आणि हिमोग्लोबिनचं म्हणाल ना तर हिमोग्लोबिन नऊच्या पुढे माझं जवळजवळ पंधरा सोळा वर्षामध्ये नऊच्या पुढे हिमोग्लोबिनच जायचं नाही. दरवेळी माझे मिस्टर म्हणायचे तुला हिमोग्लोबिन तुझं वाढत नाही, तू खात नाही, हे नाही ते नाही, रोज कटकट असायची. बीटचं सूप प्यायचे, हे करायचे. खूप खूप हिमोग्लोबिनची औषधं झाली खाऊन आणि खूप साईड इफेक्ट पण काही झाले मला. पण रेकीचं मेडिटेशन सुरू केल्यापासून ना मला हिमोग्लोबिनचं, आणि आता मी बारा हिमोग्लोबिन झालं ना तर ते जवळ पहिल्याच महिन्यात माझं बारा झालं. त्याच्यानंतर मला वाटलं नाही नाही असं कसं होईल, इतक्या वर्षात नाही झालं नऊच्या पुढे. आणि मग मी परत दुसरीकडे चेक केलं पंधरा वीस दिवसांनी, आणि मग हल्ली पण दोन महिन्यापूर्वी केलं. माझे मिस्टर म्हणतात असं होऊ शकत नाही, तुझं हिमोग्लोबिन कमी असणार, तुला वाटत वाटतंय ते चेक करून घे.
ते वाढलं आहे, ते वाढलं आहे.
परत चेक करून घेतलं तरी ते बाराच आहे. आणि एवढी मी टर्न होती, मी सांगतो तुम्हाला, बारा म्हणजे मला असं किती जग जिंकल्यासारखं झालं.
खूप छान, खूप छान.
सगळं कॅल्शियम सगळं सगळं कमी होतं माझ्या शरीरात, सगळं आता व्यवस्थित आहे. अगदी रिपोर्ट सगळे छान, आनंदी आनंद झाले.
आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे.
खूप खूप thank you, कोटी कोटी नमस्कार मॅडम.